नमस्कार मित्रांनो, मी Dr Ganesh Ingole, psychiatrist, de addiction आणि सेक्शुअल डिसऑर्डर स्पेशलिस्ट. मी यवतमाळ येथे प्रॅक्टिस करतो. आज आपण समजून घेणार आहोत हेडेकबद्दल. हेडेकचे वेगवेगळे टाईप असतात. पुष्कळ वेळा लोकांना हेडेकमुळे खूप जास्त प्रॉब्लेम होतो की कामावर फोकस करू शकत नाही, अभ्यासावर फोकस करू शकत नाही, त्यामुळे झोपेचा त्रास होतो, अँझायटी होते, घबराट होते आणि त्यांचा रेग्युलर जो रुटीन परफॉर्मन्स आहे तो नेहमी बिघडून जातो. तर आता हे हेडेकचे टाईप्स काय आहे ते आपण समजून घेऊया. सगळ्यात जे कॉमन तीन टाईप्स आहेत ते आपण समजून घेऊया शॉर्टमध्ये. सगळ्यात कॉमन हेडेक असतो टेन्शन हेडेक. टेन्शन हेडेकमध्ये काय असतं की generally half of the body किंवा जनरली कम्प्लीट हेडेक इन्व्हॉल्व होतं. तर त्यात टेम्पोरल एरिया, फ्रंटल एरिया आणि बॅक हे इन्व्हॉल्व होते आणि पेशंटला असं वाटते की त्यांच्या मानेत असं काहीतरी शरीरात ओढत आहे, टेम्पोरल एरियात कोणतरी ओढत आहे आणि मसलमध्ये आपण त्याला म्हणतो खिचाव महसूस होतो. म्हणजे आपले जे मसल्स आहे त्यात काहीतरी ताण आल्यासारखं होतं आणि त्यांना डोक्यावर पट्टी बांधावीशी वाटते, कोणतरी डोकं जोरात दाबत असल्यासारखं वाटते. त्यानंतर टाईप असतो क्लस्टर हेडेकचा. क्लस्टर हेडेक म्हणजे जसं जे ड्युरेशन असते म्हणजे 30 मिनिट ते 60 मिनिट असतो आणि याचे मल्टिपल एपिसोड्स एकाच दिवसात येतात. म्हणजे थोडा वेळ डोकेदुखी राहते, त्यानंतर डोकेदुखी बंद होते, परत एखाद्या तासानंतर डोकेदुखी सुरू होते आणि परत थांबते. असे मल्टिपल एपिसोड्स एकाच दिवसात येतात किंवा 3-4 दिवस कंटिन्यू याचे एपिसोड चालू राहतात. तर क्लस्टर हेडेकमध्ये सिम्पटम्स क्लस्टरमध्ये पण असतात, जसं डोळ्यातून पाणी येणं, डोळा दुखणं, नाक बंद असल्यासारखं वाटणं, मानेत ओढल्यासारखं वाटणं. तिसरा कॉमन टाईप असतो मायग्रेन हेडेकचा. मायग्रेन हेडेकमध्ये जनरली फोटोफोबिया होतो, म्हणजे जर खूप जास्त उजेड असेल तर त्याचा त्रास होतो, झोप व्यवस्थित लागत नाही, घबराट होते, बेचैनी होते आणि पेशंटला जनरली माहीत पडते की मला आज हेडेक होणार आहे. म्हणजे असे काही सिम्पटम्स असतात की जे स्वतःहून ओळखून घेतात. तर आता हे हेडेकचे जे तीन टाईप्स आहे, हे कोणता हेडेक आहे हे तुम्हाला समजणं महत्त्वाचं नाही. हेडेक होत असेल किंवा हेडेक प्रिव्हेंट करायसाठी तुम्ही काय केलं पाहिजे ते समजून घेणं जास्त आवश्यक आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला कधी हेडेक होते तर कोणत्या सिच्युएशनमध्ये हेडेक होते, जसं कोणाला असं असते की खूप जास्त काम केल्याने हेडेक होते, रात्रीची झोप जर व्यवस्थित झाली नाही तर तेव्हा हेडेक होते, काही टेन्शन असलं, काही घबराट असलं, काही म्हणजे आपण जास्त विचार करत असलो, कशाचं टेन्शन झालं, मुलांना असं असतं की अभ्यासाचं टेन्शन आलं तर त्यांना डोकं दुखायला सुरुवात होते, कोणाला दिसण्याचा त्रास होतो, डोळ्यासमोर असे फ्लॅशेस ऑफ the light येतात. तर अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नोट डाऊन करायच्या आहे आणि सायकॅट्रिस्टला जेव्हा सांगायला जाता तेव्हा ह्या गोष्टी सांगायच्या आहे. तुम्हाला हप्त्यातून किती वेळा हेडेक होते, दिवसातून किती वेळा हेडेक होते, त्याची सिव्हिअरिटी किती असते, म्हणजे खूप जास्त असते का की कमी असते, माइल्ड असते, साधी आपली पॅरासिटामॉल डायक्लोफेनॅकची गोळी घेतल्याने ते बसते का किंवा नाही बसत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करायच्या. आणि ह्या जेव्हा तुम्ही सायकॅट्रिस्टला व्हिजिट करायला जाता किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन घेता तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये सांगायच्या असतात. इमोशनली जे सेन्सिटिव्ह पर्सन असतात, जे म्हणजे ज्यांना अँझायटी असते, ज्यांना डिप्रेशन असते आणि जे इमोशनली वल्नरेबल असतात त्यांच्यात हेडेक जास्त होते.
तर असे काही फॅक्टर असतात आणि हे सगळे फॅक्टर होतात सेरोटोनिनच्या इम्बॅलन्समुळे. तर म्हणून पुष्कळ वेळा हेडेकसोबत आपल्याला anti anxiety, anti depressant medicine द्यावे लागतात. तर तुम्ही असं समजून नाही घ्यायचं आहे की मला तर फक्त हेडेकसाठी आलो आणि डॉक्टरने मला अँटी डिप्रेसंट, अँटी अँझायटी कशामुळे सुरू केलं, तर हे ओव्हरऑल ट्रीटमेंटचा पार्ट असतं. म्हणून तुम्हाला जे मेडिसिन दिलेलं आहे ते रेग्युलर घ्यायचे असतात. पुष्कळ वेळा इन्व्हेस्टिगेशन करायची गरज असते की हेडेक कशामुळे होत आहे. अशा वेळेस CT scan सांगितला जातो, EEG सांगितला जातो, इलेक्ट्रोमायोग्राफी सांगितलं जाते आणि ते इन्व्हेस्टिगेशन तुम्हाला करणं आवश्यक असते. ते रिपोर्ट पाहून आपल्याला समजते की कशा प्रकारचे हेडेक आहे आणि पर्टिक्युलर हेडेकसाठी मेडिसिन डॉक्टर लिहून देतात. तर तुम्ही जे इन्व्हेस्टिगेशन सांगितले ते इन्व्हेस्टिगेशन करून घ्या. जे मेडिसिन, जे रिलॅक्सेशन टेक्निक सांगतात, जे तुम्हाला बायोफीडबॅक सांगतात, ते ते टेक्निक तुम्ही वापरणं आवश्यक आहे, ज्यामुळे तुमचं जे हेडेकचे जे प्रमाण आहे, जी फ्रिक्वेन्सी आहे ती कमी होते. हेडेक हे क्रोनिक प्रकारात मोडल्या जाते, म्हणून याची जी ट्रीटमेंट असते ही थोडीशी लांब चालते. 6 महिने ते एक वर्ष ही ट्रीटमेंट चालू शकते. आपलं इनिशियली टार्गेट असतं की जे हेडेकची जी सिव्हिअरिटी आहे, म्हणजे जे जास्त दुखत आहे ते दुखणं कमी प्रमाणात हो आणि जे फ्रिक्वेन्सी आहे, जसं मी सांगितलं की दिवसातून 2-3 वेळा होते किंवा आठवड्यातून 2-3 वेळा होते, ते फ्रिक्वेन्सी कमी होऊन आपल्याला म्हणजे आठवड्यातून एकावर आणलं आहे आणि हळूहळू करून ते हेडेक बंद करायचं असते. तर जर तुम्हाला सुरुवातीला आराम जरी नसेल होत तर त्याच डॉक्टरकडे तुम्ही परत जायचं आहे आणि सांगायचं आहे की मला आराम नाही चालत. अशा वेळेस मेडिसिनची जी मात्रा आहे, जी फ्रिक्वेन्सी आहे ती आपल्याला चेंज करता येते किंवा मेडिसिन चेंज करून देते. जर तुम्हाला असं रेग्युलर हेडेक होत असेल तर आपल्या सायकॅट्रिस्ट सोबत जरूर संपर्क साधा आणि रेग्युलर ट्रीटमेंट घ्या. धन्यवाद.